ट्रॅफिक सेंटिनेंटल ॲपाचो परिणाम जावपाक लागला हातूंत दुबाव ना. येरादारीचे नेम मोडटल्यांक लोकांनी पुलीस जावन धरपाक सुरवात केल्या. तांकां तालांव पडपाक लागल्यात. पूण हो लोक इतलो वाडला की तांची फायन घेवपाक पुलिशेच्या येरादारी विभागांत लोक कमी पडपाक लागला. सोमारच्यान मडगांव पुलीस स्टेशनार कांय ना म्हणल्यार दोनशेक लोकांची गर्दी जमपाक लागली. पूण दोन दीस लायनीत उबे रावन फायन घेनात म्हणून कायदो मोडपी हो लोक चाळवला. सगळीच कडेन पुलीस पावपाक शकनात देखून सरकारान आयडिया काडली. लोकांक सांगले ट्राफीक सेंटिनेंटल ॲप डावनलोड करात आनी येरादारी नेम मोडप्यांचे फोटे धाडात. ह्या फोटवांच्या आदाराचेर पुलीस नेम मोडटल्यांक तालांव धाडपाक लागले. सोमारा आनी मंगळारा मडगांवच्या पुलीस स्टेशनात तालांव फारीक करपाक लोकांनी गर्दी केली. चडशे जाण कामावेल्यान भायल्या भायर आयिल्ले, पूण अख्खो दीस लायनीत वगडावचो पडिल्ल्यान बेजारले. पळयात ते कितें म्हणटात ते.
आनी गव्हर्मेंटान हे पळय सॅनिटल एपॉयंट केलें न्हू, हें इलिगल. गव्हर्मेंटान केलें तें. गव्हर्मेंट तांकां पयशे दिता कमिशन, that is सारकें टोटली इलिगल.
ओके.
हें कशेंच आमी मानपा तयार नाय, कित्याक गव्हर्मेंटाचें कमिशन दिवपा जायना.
म्हण तुमी
तूं कर, फ्री कर,
गव्हर्मेंटान आपल्याले मनीस घालून आपल्याले करचे तेंचे डिपार्टमेंट.
आपूण आपय आपले हेका अपॉयंट कर, पब्लिकाक दिता आनी ताका कमिशन दिता. तो एक मोडक्या भाशेन जालें.
प्रकाश जुमानीन सांगल्यो त्यो कागाळी वेगळ्योच. तालांव भरपाक तो ऑन ड्युटी आयिल्लो, पूण अख्खो दीस काडचो पडलो पुलिशेंत. जाल्यार कांय जाणांच्या मतान तालांव धाडप्यांचेरच कारवाय करपाची गरज आसा. पळयात वेगवेगळ्यो प्रतिक्रिया.
बेकार आसना न्ही, तालांव भरपा खातीर आयले बेगीन तांकां सर्वीस दिवपा जाय. तालांव मारता सर्वीस दिया न्ही.
ओके.
एकूच कावंटराचेर कितले म्हूण घेतले?
आतां कावंटर कितले आसा थंय?
कावंटर एकूच कावंटर आहा,
आं, आनीक मनीस ना.
मनीस नाय तेंचे कडेन. मागीर स्टाफ इतलो आहा तेंचे कडेन, भरपूर स्टाफ आहा पुलीस पुलिसा कडेन.
पूण तुमी आतां काम सोडून हांगा येयले आतां
काम सोडून हे पळय ड्रेस पळय, ड्रेस पळय पडला.
कामाक
हें पुलिसांनी आपल्यालें काम लोकांक दिलां, कळ्ळें न्ही?
आनी कमिशन.
आं, ते आमकां धरतात, तालांव दितात, that is okay. पूण तुमी लोकांक सांगता धा जाणां तुमी फोटो काडून धाडले जाल्यार तुमकां पयशे दिता म्हणून, ते कोणाले फोटो काडून धाडटले? लिंगा कडेन हांवें गेला, लिंगा कडेन म्हाका लिंगा कडेन हेल्मेट कंपल्सरी केन्नाच्यान?
हेजें कितें तरी एक्शन जावपा जाय म्हूण.
हाजेर कितें तरी एक्शन जावपाकूच जाय न्ही. आनी हे लोकांक टेम्प्ट करपा हें पयशे मेळटा म्हणून सगळे लोक फोटो काडून काडून धाडटले.
तो आनी कामां वचपाना, हेंच काम करतलो.
पुलीसय म्हण कितें करतले? बोवाळ जावंक लागले उपरांत तांकां थातारपाक लोकांक तांणी कुपनां वांटपाक सुरवात केली. लोक दीसभर लायनीत रावताले. सांज जाली तरी नंबर येना म्हणटकच कुपन परत दिवन फाल्यां येता अशें सांगत घरा परतताले. पळयात तांची अवतिकाय.
अडीच ते साडे पांच पर्यंत आसता आमचें.
मडगांवच्यान आमचो खबराकार रमेश नायक रावत.